नमस्कार, मी बोलते आहे Nandini Ankolekar. मी आज तुम्हाला दाखवणार आहे मसाल्याचे आप्पे. एकदम सोपा प्रकार आहे. चला तर बघूया आपण त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. मसाल्याचे आप्पे करण्यासाठी लागणारं साहित्य आज तुम्हाला मी फक्त एकच साहित्य दाखवणार आहे, कारण हे आप्पे आपण आप्याचं पीठ आठ ते ता दहा तास भिजवून ठेवायचं आहे, म्हणजे आंबवायचं आहे. त्याच्यामुळे आज मी फक्त तुम्हाला डाळ कशी भिजवायची ते सांगतोय. ह्या उडदाची डाळ आहे. ह्या उडदाची डाळ या मापाने मी दोन मापं घेतलेली आहेत. ती स्वच्छ धुवून मी दुपारी चार वाजता वगैरे भिजवलं, म्हणजे चार तास आपण ही डाळ भिजवायची. आता भि आता वाटताना आपण त्याच्यामध्ये पाऊण वाटी तांदळाचा रवा टाकला आहे. तांदळाचा रवा नसेल तर आपला रेग्युलर उपमाचा रवा असतो तो टाकला तरी चालेल. आता पहिल्यांदा ही डाळ मी धुवून घेणार आणि वाटायला घेते. तुम्हाला मी वाटल्यानंतर दाखवते. मी बारीक अशी छान वाटून घ्यायची आपण. आता ही अर्धी वाटलेली आहे. आता दुसऱ्यांदा परत एक लॉट वाटताना मी त्याच्यामध्ये तांदळाचा रवा टाकणार आहे. लॉट टाकते त्याच्यामध्ये हा मी तांदळाचा रवा टाकते, म्हणजे तो पण त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर दुसरा लॉट पण वाटून झाला आहे, त्याच्याबरोबर आपण तांदळाचा रवा पण वाटला आहे. आता हे दोन्ही मिक्स करून चांगलं हाताने मिक्स करायचं वर खाली. तुम्हाला मी दाखवते कसं मिक्स करायचं ते. आणि झाकून आठ तास ठेवून द्यायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला वापरता येण्यायोग्य तयार होतं ते. त्या डायरेक्शनमध्ये असं फिरवायचं की त्याच्यामध्ये हवा सरली पाहिजे, तर ते फर्मेंट चांगलं होतं. एक साधारणपणे दोन ते तीन मिनटं तरी असं आपण फेसायचं, म्हणजे ते हलकं होतं. चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता त्याच्या झाकणी ठेवून उबदार ठिकाणी आठ तास ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ते वापरण्यासाठी योग्य होईल. त्याच्यात काय काय टाकायचं ते तुम्हाला मी उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी सांगते. आप्यांचं पीठ आपण रात्रभर भिजवून ठेवलं होतं, हे असं आता छान फुगलेलं आहे. आता त्याला बाकीचं साहित्य लागणार आहे आपल्याला. एक टेबलस्पून मी खोबरेल तेल टाकणार. आपल्याला खोबरेल तेल नसेल आवडत तर तुम्ही जे रेग्युलर वापरतात ते घातलं तरी चालेल. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आता मी बारीक चिरून टाकायची आहे. एक टेबलस्पून जिरं आणि एक इंच आल्याचा तुकडा, दोन तीन हिरव्या मिरच्या असं मिक्स करून मी हे वाटण एक साधारणपणे एवढं दीड टेबलस्पून भर झालेलं आहे ते घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडेसे खोबऱ्याचे तुकडे टाकायचे, म्हणजे ते तोंडात आले की छान लागतात. आता आपण पहिल्यांदा कढीपत्त्याची पानं चिरून घेऊया आणि त्याच्यात एक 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 टाकत मिक्स करूया. बारीक कापून घ्यायची. जिरं टाकते मी, मिरचीचा ठेचा टाकते, आलं आणि मिरचीचा ठेचा, खोबऱ्याचे तुकडे, चवीनुसार मीठ आणि एक टेबलस्पून मी खोबरेल तेल टाकणार आहे. आता हे चांगलं आपण मिक्स करूया. मी गॅसवरती तापत ठेवलं आहे, मी त्याच्यात खोबरेल तेल टाकलं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही साध्या ते रे-, रेग्युलर वापरतात ते टाकलं तरी चालेल, पण खोबरेल तेलाचा एक स्वाद वेगळाच असतो. तर तुम्ही करून बघा, एक नवीन प्रकार आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशा रीतीने सगळे टाकायचे आणि आपण दोन मिनटं बा मीडियम गॅस ठेवायचा, जास्त मोठा नाही ठेवायचा, कारण ते आतमध्ये शिजले पाहिजे. तर दोन मिनटं मी झाकून ठेवते. ते झालेले आहेत. आता दोन परत दो थोडंसं साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे. दोन चमच्याने आपण उलटे करायचे. अशा रीतीने मी सगळे आप्पे करून घेते. chutney सर्व करायची.